तर लालबागच्या राजाच्या विसर्जनाचा घोळ हा काल पाहायला मिळालाय. गुजरातच्या तराफ्यामुळे विसर्जन खोळंबलं. अखेर चौदा तास वाट पाहून लालबागचा राजा विसर्जित झाला. तर ऐन चंद्रग्रहणाच्या तोंडावर लालबागच्या राजाचं विसर्जन झालं. तर भाविकांना लालबाग गणेश मंडळाच्या वागण्याचा आता कोडं मात्र उलगडेना पाहायला मिळतंय, कारण दरवर्षी कोळी बांधवांच्या सहाय्यानं हे विसर्जन होत असतं. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी पूजा उजगरे यांच्याकडून. पूजा, दरवर्षी आपण पाहतो की कोळी बांधवांच्या सहाय्यानं लालबागच्या राजाचं विसर्जन होतं, मात्र यंदाच्या वर्षी या गणेशोत्सवात कोळी बांधवांना सातत्यानं या गणेशोत्सवापासून दूर ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळालं होतं.
नक्कीच अंकिता, की दरवर्षी कोळी समाज आहे तो मिळून लालबागच्या राजाचं विसर्जन करत असतो आणि ते दरवेळी म्हणजे इतका वेळ त्याला लागत नाही दरवर्षी, पण ह्यावेळी अति वेळ लागला आणि त्यामुळे अनेक अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. यावरून सोशल मीडियावरती सुद्धा टीकेची झोड उठतीये की नेहमी लालबागचा राजा जो सार्वजनिक गणेश मंडळ आहे ते लोकांना विश्वासात घेत नाही. व्ही I P दर्शनावरून रांगेवरून नेहमी वाद होत असतात की सर्वसामान्य भक्तांना कसं ढकलून दिलं जातं, त्यांची किंमत केली जात नाही, हाणामारी केली जाते, पोलिसांवरती हात उचलला जातो आणि म्हणजे श्रीमंत गणेश उत्सव मंडळ आहे आणि त्यामुळे ते वाटेल ते करू शकतात असा त्यांचा जो आव होता. तर हे जे विसर्जन खोळंबलं होतं त्यावरून टीका केली जाते आणि त्यांच्या त्यांना सवाल केले जात आहेत. कोळी समाज म्हणजे लालबागचा राजा जो जे मंडळ आहे ते कोळी समाजानं ते बनवलं होतं आणि ते ते गणपती बसवत होते, परंतु कालांतरानं आता त्याच्यामध्ये बदल केले गेले, त्यांना विश्वासात घेतलं जात नाही असे अनेक आरोप केले जात आहेत. अंकिता,
पूजा, मात्र गुजरातच्या तराफ्यामुळे हे विसर्जन खोळंबल्याचं चित्र पाहायला मिळालं. हा अत्याधुनिक तराफा बनवण्यात आला होता, मात्र या तराफ्यामध्ये नेमक्या तांत्रिक बिघाड काय झाला आणि मंडळाकडून काय स्पष्टीकरण देण्यात आलं?
इतकी भव्य मूर्ती होती आणि जर आपण काही बदल करतोय तर त्याची एक रंगीत तालीम घेणं गरजेचं होतं, परंतु त्यासाठी कोणतीही कोणताही म्हणजे नेमकं काय त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला होता हे हे अजून समोर आलेलं नाहीये. परंतु भरतीची वेळ होती आणि तिथे हा तराफा आणि ती ट्रॉली होती, त्यामुळे वेळ लागत होता असं आत्ता तरी समजतंय. अंकिता,
पूजा, मात्र आपण पाहिलं की हवामान खात्यानं यापूर्वीच भरतीची वेळ सांगण्यात आली होती, भरतीचा इशारा देण्यात आला होता, तरी देखील या मिरवणुकीला इतका विलंब का झाला आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मंडळाकडून काही काळजी घेण्यात आली नव्हती का?
मंडळाकडून याची कोणतीही काळजी जर घेतली असती तर इतका वेळ लागला नसता असं तरी समजतंय, परंतु इतकी गर्दी होती, मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांनी गर्दी केली होती आणि विसर्जन मिरवणूक एकदम हळूहळू ती पुढे जात होती, परंतु भरतीची वेळ आहे त्यासाठी आपण काहीतरी उपाययोजना कराव्यात, पुढे जाव्यात याची कोणतीही खबरदारी घेण्यात न आल्यामुळे हे सगळं विसर्जन रखडलं होतं असं वाटतंय. अंकिता,
निश्चित पूजा, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की काल रात्री चंद्रग्रहणाला सुरुवात होत होती, ऐन चंद्रग्रहणाच्या तोंडावरती लालबागच्या राजाचं विसर्जन करण्यात आलं. चंद्रग्रहणाची पूर्वकल्पना तर या गणेश मंडळाला होती, मात्र या पार्श्वभूमीवर देखील मंडळाने एवढा मोठा निर्णय घेतला.
चंद्रग्रहण हे रात्री होतं, परंतु त्याच्या आधीच विसर्जन होईल असं अशी शक्यता होती, परंतु जो काही तराफ्याचा तराफ्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि त्यानंतर भरतीची वेळ होती, तर यामुळे ते विसर्जन रखडलं होतं, परंतु चंद्रग्रहणाच्या आधीच ते करायचं.
निश्चित पूजा, त्यामुळे एकंदरीतच आता या गणेश मंडळाकडून या सगळ्या टीकेच्या पार्श्वभूमीवर काय प्रतिक्रिया येते, काय स्पष्टीकरण येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद पूजा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.